आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा, तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. इस्लामपूर पालिकेच्या वाढीव संकलन कराच्या बिलाविरोधात उद्धव सैनिकांचा जोरदार निषेध. इस्लामपूर पालिकेच्या सन 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंतच्या वाढीव कराच्या बिलाविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माजी नगरसेवक आणि उपजिल्हाप्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूरमध्ये आज जोरदार निषेध प्रदर्शन करण्यात आले. शकील सय्यद यांनी प्रशासनाच्या या वाढीव कराच्या मनमानी निर्णयाचा विरोध करत पालिकेने यापूर्वी दिलेल्या शासन आदेशांचे उल्लंघन केले असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की जिल्ह्यातील इतर पालिका व नगर परिषदांनी कर स्थिर ठेवला आहे किंवा कर लागू केला नाही, तर इस्लामपूरमध्ये का अन्यायकारक वाढ केली जात आहे? 2017मध्ये हा कर एका वर्षासाठीच लागू करण्याचा ठराव नगरसेवकांनी केला होता. मात्र त्यानंतर दरवर्षी 20% कर वाढवण्यात आला आहे, ज्यामुळे मालमत्ताधारकांवर मोठा आर्थिक ताण येत आहे. या निषेधामध्ये "नहीं चलेगी हुकुमशाही, नहीं चलेगी" अशा घोषणाही करण्यात आल्या आणि प्रशासनाचा निषेध करत कर रद्द करण्याची शिकस्त मागणी करण्यात आली. प्रमुख शिवसैनिकांसह अशोक चव्हाण, मानव गवंडी, जमीर नालाबंद, अरुण कुपाडे, ॲडव्होकेट विकास लाखे, सिकंदर शेख यांनी उपस्थिती दाखवत समर्थन दर्शविला. यावेळी प्रशासनाच्या बाजूने उपमुख्याधिकारी डॉक्टर भगवान खाडे, पद्मश्री दाईगडे आणि कर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्याच्या दिवशी शिष्टमंडळासह बैठकीत या विषयावर चर्चा करून तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. शकील सय्यद यांनी प्रशासनाला कडक इशारा देत म्हटले की जर वाढीव कचरा कर रद्द केला नाही तर अधिक तीव्र जनआंदोलनासाठी शिवसेना सज्ज आहे.
हा कर न लागू केल्यामुळं ते अनुदान मिळणार नव्हतं, म्हणून एक वर्षासाठीचा ठराव आपण केलेला होता. आणि तदनंतर आमची मुदत संपल्यानंतर निवडणूक न झाल्यामुळं, प्रशासन असल्यामुळं आपण तो कर कंटिन्यू केला.
नगरपालिकेच्या उत्पन्नात भर पडली पाहिजे या दृष्टीनं आम्ही विचार केला, म्हटलं चला असू दे, परंतु तुमचा प्रत्येक वर्षी जर त्या करामध्ये वाढ होणार असेल तर त्याला कुठंतरी ब्रेक दिला पाहिजे, ते तुम्ही लादलं पाहिजे, अशी आमची तुम्हाला मागणी आहे. तुम्ही या मागणीवर काय विचार करणार आहे एवढं या ठिकाणी या माध्यमातून जनतेसमोर स्पष्ट करावं अशी मी साहेब आपल्याला विनंती करतो.